नमस्कार, KB news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज दिनांक 7 जानेवारी या रोजी जिल्हा उपजिल्हा रुग्णालय वैजापूर, जिल्हा संभाजीनगर येथे गर्भवती महिला व लहान मुले यांचे लसीकरण व महिलांना अनेक विषयावर माहिती शिबिर घेण्यात आले. दर मंगळवारी आणि शुक्रवारी या रोजी गर्भवती महिलांची तपासणी व लहान मुले लसीकरण यांचे फायदे सांगितले जातात व कर्करोग हा महिलांना जास्त प्रमाण असतो, कारण महिलांचे जेव्हा प्रसूती म्हणजे बाळंतपण होते तेव्हा अनेक गोष्टी सावधानकारक असतात. यामुळे महिला व तिच्या होणाऱ्या बाळाला पण सुरक्षितता असते.
मुलांना जे काही लसीकरण होतं तर त्याची थोडीशी प्रतिक्रिया द्या मला, म्हणजे त्याची माहिती द्या का मुलांना लसीकरण का केलं पाहिजे?
असे अनेक विषय घेण्यात आले व सिस्टर स्टॉफ सर्वांचं लाडक्या इन्चार्ज सिस्टर रुक्मिणी गवई मॅडम यांचाही वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात उपस्थित डॉक्टर मोरे सर, वैद्यकीय अधीक्षक व वैद्यकीय मदत कक्ष वैजापूर ते ज्योती हंगे, शहर अध्यक्ष शिवसेना, पत्रकार महाराष्ट्र अध्यक्ष, KB news Marathi अध्यक्ष डॉक्टर शेळकेताई, पल्लवी sister, Anjali sister, Moye sister, Vaishali sister, Nirmala sister, Jadhav madam, Kolsekar sir, Giri sir, Giri Asha Pande madam, समाजसेविका ज्योती कासलीवाल ताई, साधना जावळे मॅडम, भोगे मॅडम, प्रीती मॅडम, तसेच स्टॉफ श्याम उचित सर आणि सर्व उपस्थित असलेले मान्यवर या
आजार होऊ नये म्हणून आपण देतो.
सर, तुमचा परिचय द्या आणि मला सांगा की मुलांना लसीकरण का करतात?
सर्वांनी अतिशय परिश्रम घेऊन या कार्यक्रमाची पूर्णपणे सुंदर असे सर्वांना समाधानकारक आणि या कार्यक्रमाचे अनेक महिलांना फायदे होणार आणि हे शिबिर पूर्णपणे सुंदर प्रकारे हे छान पार पाडण्यात आले.
त्याविषयी मला डोसविषयी दोन शब्द फक्त तुम्ही प्रतिक्रिया व्यक्त करा, म्हणजे इतर लोकांना त्याविषयी माहिती होईल आणि कोणीही या देशामध्ये आपण
KB news Marathi, Jyoti Hange, Maharashtra राज्य अध्यक्ष.
बाळाला आंघोळ घालायची नाही उद्या, झोळीत टाकायचं नाही. ताप आली तर औषध पाजायचं, वारंवार पाहायचं.
मॅडम, तुमच्या मुलांना जे काही लसीकरण होतं तर त्याची थोडीशी प्रतिक्रिया द्या मला, म्हणजे त्याची माहिती द्या का मुलांना लसीकरण का केलं पाहिजे?
मुलांना लसीकरण म्हणजे हे द्यावं लागतंय की कारण की बाळाचं रोगप्रतिकारशक्ती म्हणजे फार कमी असतं, त्याच्यामुळं ते आजार होऊ नये म्हणून पुढं चालून म्हणजे PCV हा निमोनिया होऊ नये म्हणून, कावीळ किंवा निमोनिया होऊ नये म्हणून लस द्यावं लागते. पेंटा हा गट म्हणजे 5 व्हॅक्सिनचं एक व्हॅक्सिन असतं, म्हणजे गट डांग्या खोकला, धनुर्वात असं म्हणजे हे आजार होऊ नये म्हणून आपण पेंटा लस हा देतो. आणि पोलिओ
पेशंट पत्र पेपरला तू तिकडं.
पोलिओ पोलिओ अपंगत्व होऊ नये म्हणून हा आपण पोलिओ पाजतो. जन्मताच द्यावं लागतं, जन्म झाल्यापासून तर 5 वर्षापर्यंत पोलिओ हा देतात.
सर, तुमचा परिचय द्या आणि मला सांगा की मुलांना लसीकरण का करतात, त्याविषयी मला डोसविषयी दोन शब्द फक्त तुम्ही प्रतिक्रिया व्यक्त करा, म्हणजे इतर लोकांना त्याविषयी माहिती होईल आणि कोणी या देशामध्ये अपंग.
कुटुंब नियोजनाचे 2 सेशन पण झाले, ऑपरेशन पण झाले आणि लवकरच आपलं इथलं सीझरचे पण ऑपरेशन होणार आहे. तर जे काही तुम्ही आहेत कोणी ओळखीच्या कुटुंब नियोजनाच्या ऑपरेशनसाठी किंवा कोणी ANC असेल तर त्यांना आपल्या इथं.
आणि काही प्लॅन सीझर असले ते पण आणा, सीझर करू आपण प्लॅन.
मॅडम.
हो.